नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक नागरिकांना मतदान अधिकार द्यावा व गरुड चौकात पोलीस मदत केंद्रासह अपघात नियंत्रण उपाययोजना करण्याच्या मागणीकरिता रस्ता रोको आंदोलन. लातूर शहर पूर्व भागातील महादेवनगर, करीमनगर, प्रदुपनगर भागातील नागरिकांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मतदानाचा अधिकार द्या व गरुड चौकातील नेहमी होणाऱ्या जीवघेण्या अपघातावर नियंत्रणाकरिता उपाययोजना करा. पोलीस मदत केंद्र सुरू करण्याच्या मागणीकरिता नागरिकांच्या वतीने आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गरुड चौकात रस्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक दीपक गंगणे काय म्हणाले ते पहा.
या ठिकाणी ती तीनशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग विकास कामात गरुड चौक शहरातून हा विकास मा रस्ता गेल्याने गरुड चौकात सुद्धा या रस्त्याचा विकास झालेला आहे. पण हा विकास कुठेतरी अभिशाप स्थानिक नागरिकांना होतोय. पंधरा दिवसात, महिन्यात एक तरी जीवघेणा अपघात सातत्याने होतोय. कारण या रोडवरती अपघात होण्याचं मूळ कारण म्हणजे वाहतूक स्पीड कुठे कमी होण्यासाठी कुठेही गतिरोधक बसवण्यात आलेलं नाही अथवा सिग्नल चालू करण्यात आले नाहीत या व गरुड चौकात मध्यभागात गोल वर्तुळ बांधण्यात आलं नाही. याचा दुष्परिणाम म्हणून येणारे वाहने अतिवेगाने येत आहेत. रोड रोड ओलांडताना अपघात होत आहेत, पदचाऱ्यांचे अपघात होत आहेत. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला, पण प्रशासन याकडे लक्ष देत नाही. तसेच दोन हजार बारा पासून बाराला या परिसरातील करीमनगर, महादेवनगर, प्रबुद्धनगर येथील नागरिकांनी महानगरपालिका व तात्कालीन नगरपालिका नगर परिषद येथे मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. पण सध्या दोन हजार सतरा पासून सर्वे नंबर चौऱ्याहत्तर बहात्तर या ठिकाणी तिन्ही नगरातील नागरिकांना महाराणा ग्रामपंचायत तथा लातूर शहर महानगरपालिका या दोन्हीही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदानाचा अधिकार देण्यात आलेला नसल्याने येथे कुठलाही लोकप्रतिनिधी लक्ष देण्यासाठी तयार नाही. म्हणून येथील नागरिकांना मतदाना मतदानाचा अधिकार मिळावा या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करून प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याने आज संतप्त जमावाने या ठिकाणी गरुड चौकात एकत्र जमून आंदोलन, रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. लातूर शहर महानगरपालिका यात प्रामुख्याने सर्वात पुढे आहे, कारण महानगरपालिकेला आपण यापूर्वी अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमध्ये या भागातील अनेक नगर पाण्याखाली होती. रात्री फोन केला असा कर्मचाऱ्यांना लातूर महानगरपालिकेच्या सकाळी फोन केला की बाबा आमच्या इथं महानगर पाण्यात आहे, सकल भागातले घरं पाण्यात आहेत, आपण या जेसीबीने काढावी विनंती केली असता ते म्हणतात आमच्या हाती देत नाही. ग्रामपंचायतची सुद्धा तीच भूमिका आहे. म्हणून यासाठी सर्वात सक्षम यंत्रणा जर असेल आपत्कालीन तर महानगरपालिकेचे. महानगरपालिका जाणून बुजून याकडे दुर्लक्ष देत असल्याने प्रथमतः या नागरिकांच्या आरोग्याशी खेळ ही महानगरपालिका करत आहेत आणि त्यानंतर नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग कार्यालय या ठिकाणी मागणी करून सुद्धा जर गती रोखण्यासाठी गतिरोधक बसवत नाही, गरुड चौकामध्ये मधल्या बाजूला गोल वर्तुळ तयार करत नाही, सिग्नल चालू करत नाही, यासाठी राष्ट्रीय महामार्ग कार्यालय सुद्धा तेवढा दोषी आहे. व या ठिकाणी अनेक गुन्हे चालते फिरते गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना घडत असताना या गुन्हेगारी पार्श्वभूमी रोखाव्यात याकरता पोलीस प्रशासनाकडे पोलीस मदत केंद्राची सातत्याने मागणी करून सुद्धा पोलीस या ठिकाणी उपलब्ध मदत केंद्र होत नाही. वाहतूक पोलीस कायमचा नेमावा मागणी करून सुद्धा वाहतूक पोलीस नेमला जात नाही. आम्ही म- महाराष्ट्रातल्या लातूर शहरात राहतो की नाही, आम्ही अ, क- प्रशासनाकडे मायबाप म्हणून किती वेळेस मागणी करायची, ही संतप्त भावना प्रत्येक नागरिकाची असल्याने आज या परिसरातील नागरिक या ठिकाणी अ, रोडवर उतरून यांनी आंदोलन केलेलं आहे.
Ratnapur news Latur.
मतदानाचा अधिकार, मतदानाचा अधिकार, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?